श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शारदीय नवरात्री 2025 कधी सुरू होत आहे ते तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर अखंड दिवा विझणार नाही व काजळी आली तर कशी काजळी काढावी हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर घटस्थापनेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि 1 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमीला नवरात्री उत्सवाची सांगता होणार आहे. अश्विन शुक्ल प्रतिपदा तिथी 22 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री 1 वाजून 23 मिनिटांपासून सुरू होईल आणि 23 सप्टेंबर 2025 रोजी 2:55 मिनिटांनी समाप्त होईल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपर्यंत ते 8 वाजून 6 वाजेपर्यंत असेल. याशिवाय अभिजित मुहूर्ताचा काळ सकाळी 11:49 ते दुपारी 12:38पर्यंत राहील. या काळात ही घटस्थापना आपण करू शकता. अखंड दिवा लावण्याची खूप इच्छा आहे तर तुम्ही लावू शकता. आपल्या कुलस्वामिनीसाठी आपण अखंड दिवा लावू शकतो. आपण अखंड दिवा लावतो पण तो सारखा सारखा शांत होतो. त्यामुळे आपल्या मनात वेगवेगळे विचार येतात, नकारात्मक विचार येतात, काही घडेल काय, का बरं असं होतं आहे, असे अनेक विचार येतात. म्हणून बऱ्याच जणांना अखंड दिवा लावण्यास भीती वाटते. आपण त्यामुळे दिवा लावण्या अगोदर त्या दिव्यामध्ये तेल टाकण्या अगोदर आपण या दोन वस्तू टाकायच्या. त्यामुळे ऑक्सिजन खेळत राहणार, त्यामुळे दिवा शांत होणार नाही. दोन वस्तूंमुळे काही वेळेस जास्त काजळी आली व आपण चुकून काढली नाही तर दिवा शांत होतो. त्यामुळे आपण काही वेळेस काजळी काढताना दिवा शांत होतो. त्यामुळे आपण काजळी येऊ नये म्हणून काय करावे? दिवा कोणताही असो, काजळी ही येत असते. त्यामुळे नेहमी काजळी काढताना अगोदर वात वर ओढावी व नंतर वरच्या वरी चिमट्याने काजळी काढावी आणि त्यानंतर ती दिव्यातील वात खाली घ्यावी. तेव्हा दिव्यामध्ये अक्षदा अगोदर टाका, म्हणजे दिवा शांत होत नाही. किंवा मोहरीचे तेल जर असेल तर कोणी मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावतात, कोणी गाईच्या तुपाचा दिवा लावतात. ज्याला जसे पटेल तसे करतात, पण आपण जसे करत आहोत तसेच करा, की आम्ही सांगितले त्यानुसार नाही. दिव्यासाठी वापरले तरी पण जास्त काजळी येत नाही असे पण बरेच जण सांगत असतात. पण आपण जे तेल वापरत असाल तर तेच वापरू शकता. तुम्हाला म्हणाले होते की दोन वस्तू त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत, तर त्या दोन वस्तू काय, तर चिमूटभर हळद घ्यायची आहे व एक लवंग घ्यायची आहे. या दोन वस्तू त्या प्रज्वलित झालेल्या दिव्यात टाकायची आहे. हे जर तुम्हाला टाकायचे नसेल तर भीमसेना कापूर टाकू शकता. यामुळे ऑक्सिजन खेळते राहते. या वस्तूपैकी एक वस्तूच आपण त्यामध्ये टाकू शकतो. एकतर भीमसेना कापूर, नाहीतर लवंग व चिमूटभर हळद, नाहीतर अक्षदा हा टाकायचाच. अखंड दिवा म्हणजे काय, तर खंड न पडू देता 9 दिवस तसंच दिवा ठेवणे म्हणजेच अखंड दिवा. घट कोणी व कसे उठवावे? <clears throat> घट हे घरातील पुरुष मंडळींनी उठवतात. घरातील कर्ता पुरुष व इतर 5 लहान मुलांना किंवा 5 पुरुषांना बोलून घट उठवावे. स्त्रियांनी घट उठवू नये. घटाला हळदी कुंकू व्हावे व फूल, अक्षदा व अगरबत्ती ओवाळून नंतर 5 पुरुषांनी त्या नारळाला धरून 5 वेळेस वर खाली ठेवावा. ते करत असताना उदो उदो असे म्हणावे व आपल्या कुलस्वामिनीचे नामस्मरण करावे व आपल्या पुरुषांच्या टोपीत धान्य द्यावे व हे धान्य सर्व देवी व देवतांना वाहावे. घटस्थापना करत नाही मग अखंड दिवा कुठे व कसा लावावा? ज्यांच्या घरी घटस्थापना होत नसेल तर ते अखंड दिवा लावू शकता. त्या अगोदर आपण कलश स्थापन करावा. कधीही आपण घटस्थापना कोणतेही चांगले कार्य करत असेल तर आपण कलश स्थापना ही नेहमी करत असतो. प्रत्येकाच्या घरी हा कलश हवा. त्यासाठी तांब्याच्या कलशला लाल पिवळा धागा गुंडाळावा व त्याभोवती स्वस्तिक काढावी व त्याला हळदी कुंकू लावून अक्षदा हळदी कुंकू लावावे व त्यानंतर पाणी भरून त्यामध्ये अक्षदा, सुपारी, 1 रुपयाचा नाणं, हळदी कुंकू व पुष्प त्यामध्ये टाकावे. हा कलश आपण देवघरामध्ये ठेवू शकतो किंवा जिथे व्यवस्थित जागा आहे त्या ठिकाणी हा अखंड दिवा लावू शकतो. त्यासाठी तुम्ही अष्टगंध, अष्टगंध कमल काढून घेऊन हळदी कुंकू व्हावे. मातीचा दिवा किंवा पितळी दिवा लावू शकतो. त्याला हळदी कुंकू लावून घ्यावे व त्यावर दिवा ठेवून वात लावून त्यामध्ये तेल टाकून दिवा प्रज्वलित करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. विविध व्हिडिओसाठी माझ्या लिंकवर जाऊन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.